देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून भाजपा पक्षाच्या वतीने देशभरात जास्तीत जास्त लसीकरण करण्याचे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवण्यात आले. त्याच अनुषंगाने तालुक्यातील धोंडवीरनगर येथे सिन्नर तालुका भाजपाच्या वतीने सुमारे 200 कोविड लसीकरण करण्यात येऊन पावसाळ्यात नागरिकांचे आरोग्य निरोगी राहावे, साथ रोगापासून बचाव व्हावा यासाठी जंतुनाशक औषध फवारणी उपक्रम हाती घेण्यात आला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून विक्रमी कोविड लसीकरण धोरण अंतर्गत सिन्नर तालुका भाजपाच्या वतीने तालुक्यातील धोंडवीरनगर येथे सुमारे 200 नागरिकांना कोविड लस देण्यात आली. तसेच पावसाळ्यात उद्भवणाऱ्या सात रोगांना वेळीच रोखण्यासाठी गावात जंतुनाशक औषधे फवारणी उपक्रम हाती घेण्यात आला. भाजपाचे नेते जयंत आव्हाड यांच्या व तालुकाध्यक्ष बाळासाहेब हांडे यांच्या नेतृत्वाखाली हा उपक्रम राबवण्यात आला. यात महिला आघाडीने देखील आपला सहभाग नोंदवला. महिला तालुकाध्यक्ष चंद्रकला सोनवणे यांच्या पुढाकारातून धोंडवीरनगर येथे हा उपक्रम राबवण्यात आला. या प्रसंगी भाजपाचे मनोज शिरसाट, सचिन गोळेसर, मदन बिन्नर, उर्मिला लासूरकर, निकिता काकड, मनीषा सोनवणे, आरोग्य विभागाच्या डॉक्टर रश्मी सोनवणे, ANM Jayashree Chavanke, आशा स्वयंसेविका जयश्री पवार आदी उपस्थित होत्या. तर लसीकरण शांततेत पार पाडल्याबाबत ग्रामपंचायत व मुख्याध्यापक बाळासाहेब सोनवणे, पोलीस पाटील बाळासाहेब पवार यांनी सर्वांचे आभार मानले. डास निर्मूलन औषधे ही ग्रामसेवक MB Yadav यांच्याकडे सुपूर्त करण्यात आली. SN न्यूजसाठी सुरेश कपिले.
धोंडवीरनगर या गावामध्ये आज कोविडच्या 200 लसी केंद्रीय मंत्री भारतीताई पवार यांच्यामार्फत आमच्या महिला आघाडीच्या चंद्रकलाताई सोनवणे आणि सुनीताताई काळोखे या दोघींनी या गावामध्ये उपलब्ध करून दिल्या. त्याबद्दल सर्वप्रथम महिला आघाडीच्या आमच्या ह्या दोन्ही महिलांचं मी मनापासून कौतुक करतो, त्यांचा आभार मानतो. त्याचबरोबर आज सबंध देशामध्ये ज्या पद्धतीने कोरोनाचा प्रचार आणि प्रसार झाला होता, त्याच पद्धतीने आज या ठिकाणी डेंग्यूचा प्रसार झालेला आहे. सिन्नर शहरातले, नाशिक जिल्ह्यातले सगळे हॉस्पिटल हे डेंग्यूच्या पेशंटनी तुडुंब भरलेले आहेत. आणि मग ज्या डासांमुळे हा डेंग्यूचा प्रचार प्रसार होतो, त्या डासांचा नायनाट करण्यासाठी महिला आघाडीच्या आमच्या या महिलांनी स्वखर्चाने औषधं आणून ग्रामपंचायतीच्या कर्मचाऱ्यांच्या ताब्यात दिलेले आहेत. अतिशय स्तुत्य उपक्रम त्यांच्या हातातून झालेला आहे. गावच्या लोकांच्या तब्येतीची काळजी भाजपाच्या आमच्या महिला घेतात हे यावरून सिद्ध होतं. या दोघींचं आणि संपूर्ण भारतीय जनता पार्टीचं पुन्हा एकदा मी मनापासून कौतुक करतो. अशाच पद्धतीचे उपक्रम त्यांच्या हातातून सातत्याने चालू राहतील अशी अपेक्षा ठेवतो आणि थांबतो.
जय जय शिवाजी, जय शिवाजी, जय जिजाई. आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जन्मोत्सवानिमित्त, वाढदिवसाच्या निमित्तानं जो सप्ताह चालू आहे लसीकरणाचा, हा खेडोपाडी वयोवृद्धापर्यंत ही लस कशी पोहोचेल आणि भारत हा लसमुक्त कसा होईल, हा प्रोग्राम भारतीय जनता पार्टी सिन्नर यांच्या वतीनं, यांच्या माध्यमानं चालू झालेला हा कार्यक्रम. तसेच गावागावामध्ये हे माहीत नाही लोकांना की लसीकरण किंवा हे मच्छर, डास, डेंग्यू, मलेरिया हे जे रोग होतात ते कशामुळे होतात, तरी आमच्या महिला आघाडीचे जे लेडीज आहेत महिला, त्यांनी हा उपक्रम राबवायचं काम चालवलेलं आहे. एकदम चांगलं काम त्यांनी हाती घेतलेलं आहे. त्यांच्या कामाला असंच यश येत राहू आणि ते असेच पुढे चांगलं चांगलं कार्य करीत राहू. जय शिवाजी.
आज आमच्या भारतीय जनता पार्टीच्या तालुका महिला अध्यक्ष सौ चंद्रकलाताई सोनवणे तसेच तालुका उपाध्यक्ष काळोखेताई यांनी आज आपण बघतोय गावामध्ये डेंग्यूची साथ चालू आहे, तसेच मलेरियाची साथ चालू आहे. यांनी आज स्वखर्चाने गाव रोगराई तणावमुक्त व्हावा यासाठी स्वखर्चाने त्यांनी आज स्वतः खर्च करून येथे फवारणी चालू केलेली आहे धोंडवीरनगर गावामध्ये. तसेच मी त्यांचं भारतीय जनता पार्टीतर्फे हार्दिक अभिनंदन करतो. धन्यवाद.
या धोंडवीर गावामध्ये, धोंडवीर नगरमध्ये खूप आजाराची साथ आहे. डेंग्यू, चिकनगुनिया, मलेरिया, टायफॉइड यासारखे आजार खूप झाले आहेत. त्या कारणास्तव सिन्नर तालुक्यातील BJP पार्टीतर्फे आपल्याला धोंडवीर गावामध्ये इथं फवारणीचे औषध व फवारणीचे साहित्य दिलेले आहे. तरी ते फवारणी सुरू करणार आहे आणि आज ते पूर्ण इथं वाडी वस्तीवर फवारणी करणार आहे. धन्यवाद.
जे आपल्या इथं जे डेंग्यूची जी साथ पसरलेली आहे तर त्याच्यासाठी भारतीय जनता पार्टीने आपल्याला डासांचं फवारणी दिलेली आहे. तर सर्व खेडोपाडी फवारणीचं काम चालूच आहे, तसं आपण पण इथं फवारणी करणार आहोत.
जय जिजाऊ, जय शिवराय. आज आमच्या या धोंडवीर नगरमध्ये 200 लस उपलब्ध करून दिली. आमचे बरेच लोक लसपासून वंचित राहिले होते आणि ग्रामीण भागामध्ये भरपूर लोक अजून पहिल्या डोसपासूनच वंचित राहिलेले आहे. तशी मी भारतीताईंकडे मागणी पण केली आहे की आम्हाला 5 ते 1000 डोस, 5 ते 6 हजार डोस आम्हाला उपलब्ध करून द्यावे आणि ग्रामीण भागासाठी अत्यंत लक्ष देणं गरजेचं आहे. नुसते शहरामध्ये जे लक्ष देत आहे, शहरामध्ये भरपूर लसीकरण झालेलं आहे, पण ग्रामीण भागामध्ये आदिवासी लोक आहेत आणि ते लोक भरपूर वंचित राहिले आहेत. त्यासाठी आम्हाला भारतीताईंनी 5 ते 6 हजार डोस देण्याचे म्हणजे आव्हान दिलं आहे. तर आम्ही त्या माध्यमामधून प्रत्येक ठिकाणी छोटे छोट्या वाडी वस्त्या राहिल्या आहेत त्या ठिकाणी आम्ही जाऊन आणि प्रत्येक गावागावामध्ये लसीकरण मोहीम ही राबवणार आहे. माननीय नरेंद्र मोदीजी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही ही मोहीम हाती घेतली आहे आणि आम्ही ते पूर्ण करणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रधान सन्माननीय मोदी साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने 7 तारखेपर्यंत हा लसीकरणाचा सप्ताह पूर्ण भारतभर मोठ्या उत्साहात आणि दिमाखामध्ये संपन्न होत आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आपला भारत देश, त्यांचं एकच स्वप्न आहे का आपल्या भारत देशामध्ये हा जो कोरोना आहे हा हद्दपार झाला पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून प्रत्येकाला लस घेणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि त्या दृष्टिकोनातून या ठिकाणी लसीकरणाचा उपक्रम आज धोंडवीर शाखेने या ठिकाणी राबवलेला आहे आणि त्यासाठी 200 लस आमच्या जिल्ह्याच्या भारतीताई पवार आरोग्यमंत्री, केंद्रीय आरोग्यमंत्री यांच्या सहाय्याने या ठिकाणी संपन्न होत आहे. मी ताईंचंही आज त्यांनाही धन्यवाद देतो. त्याचप्रमाणे इथं उपस्थित असलेल्या ज्यांनी प्रयत्न केले अशा पठाडेताई, चंद्रकलाताई,
पठाडे नाही सर, काळोखे, पठाडे नाही,
काळोखेताई या सर्वांना या ठिकाणी धन्यवाद देतो आणि हा उपक्रम केल्याबद्दल मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने त्यांचं मनपूर्वक असे आभार व्यक्त करतो.